राज्यातील शिवभोजन थाळी केंद्र धारकांचं गेल्या 3 महिन्यांपासूनचं अनुदान मिळालेलं नाही, त्यामुळे शिवभोजन थाळी योजना बंद होणार अशी चर्चा सुरू आहे. त्यामुळे केंद्र चालक धास्तावले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्यातील शिवभोजन केंद्र चालकांनी मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. दरम्यान शिवभोजन थाळी योजना बंद करणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याची माहिती Kolhapur जिल्हा शिवभोजन केंद्र चालक असोसिएशन अध्यक्ष किशोर आयरेकर यांनी दिली.
गोरगरिबांना 10 रुपयांमध्ये जेवण मिळावं या हेतूनं राज्यभर शिवभोजन थाळी योजना सुरू आहे. या योजनेसाठी शहरी आणि ग्रामीण केंद्र चालकांना प्रत्येक थाळीमागं अनुदान दिलं जातं. मात्र नोव्हेंबर 2024 पासून राज्यातील केंद्र चालकांना शासकीय अनुदान मिळालेलं नाही. त्यामुळं केंद्र चालवायचं कसं असा प्रश्न शिवभोजन केंद्र चालकांसमोर उभा आहे. त्यातच राज्य सरकारनं या योजनेसह अन्य काही योजना बंद करण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत अशी चर्चा सुरू झाल्यानं केंद्र चालक धास्तावलेत. या पार्श्वभूमीवर राज्यभरातील शिवभोजन केंद्र चालकांनी मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. केंद्र चालकांचं म्हणणं ऐकून घेतल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र चालकांना दिलासा दिला. अनुदानाची रक्कम लवकरात लवकर जमा होण्यासाठी प्रयत्न करू असं सांगितलं. तसंच ही योजना बंद करणार नाही अशी ग्वाही दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही ही योजना सुरूच राहणार असल्याचं यावेळी सांगितलं. याबाबतची माहिती Kolhapur जिल्हा शिवभोजन केंद्रचालक संघटनेचे अध्यक्ष किशोर आयरेकर यांनी दिली आहे. त्यामुळे शिवभोजन थाळी योजना सुरूच राहणार हे स्पष्ट झालंय.